maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
आता आहात maharashtra18 News. आपल्यासोबत आहेत नानासाहेब मस्के. नानासाहेब मस्के, आपलं सर्वात प्रथम maharashtra18 News चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आपण ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचा प्रचार आपण सायकलवरती फिरून घरोघरी जाऊन मतदान जागृत करतायत. त्याचबरोबर बाळासाहेब आंबेडकर यांना मतदान करा बहुजन वंचित आघाडीला असं तुम्ही घरोघर सांगताय. ही संकल्पना तुमच्या डोक्यामध्ये कशी काय आली?
सर, माझा याच्या अगोदर ते आहे ना आयुर्वेदिक बिझनेस, आयुर्वेदिकचा बिझनेस होता आणि मी आहे ना सायकलवरनं तो बिझनेस करायचा. पण 27 तारखेला बाळासाहेबांच्या सभेचं मला कळताच माझी 19 फेब्रुवारीला शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मी हा संकल्पना केली आणि माझ्या तन्मन धनानं मला असं वाटलं की आपण ह्या असा एक संकल्प रथ तयार करावा की भारत देशामध्ये मी कानाकोपऱ्यातून प्रत्येक समाजाच्या माणसाला पर्यंत मी जाईल अशी ही संकल्पना केली. आणि या संकल्पनेतून मी 27 तारखेला स्वतः बाबासाहेबांच्या भीमसृष्टी इथून बाबासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन करून पुण्याला 27 तारखेला मी निघालो, तुम्ही चला असा संदेश देत बाळासाहेबांच्या सभेला मी स्वतः निघालेलो आहे.
काय वाटतं एकंदरीत आपण सायकलवरती प्रचार करत फिरत आहात, किती पट नागरिकांच्या मनामध्ये जो आहे तो बाळासाहेबांवरती विश्वास बसलेला आहे?
सर, हा जो प्रचार आहे तो हा भावनिक आहे आणि आपला पक्षच गरीब असल्यामुळं बाळासाहेबांचे हात मजबूत करण्यासाठी आणि ह्या प्रचार रथाचा प्रचार करता वेळेस घरातून भाकर एक बांधायची आणि एक पाण्याची बाटली घ्यायची आणि उन्हातान्हाचं प्रत्येक एरियात वस्ती वस्ती जाऊन बाळासाहेबांच्या प्रचाराचं आणि वंचित बहुजन आघाडीचा आहे ना काम करण्यासाठी मी आनंदित होऊन आत्तापर्यंत मी आहे ना 19 फेब्रुवारीपासून ते लागली 3 महिन्यापासून बाळासाहेब आंबेडकरांचा प्रचार करतो आहे. आणि माझी इच्छा आहे की सर, या देशाचे बाळासाहेब आंबेडकर ज्यावेळेस पंतप्रधान होतील त्यावेळेस माझा हा रथ बंद पडेल, तोपर्यंत इथून पुढचा संघर्ष आयुष्य घालीन, पण बाळासाहेबांना माझं स्वप्न आहे ते मी पूर्ण करून दाखवल्याशिवाय राहणार नाही.
आत्तापर्यंत किती उमेदवारांचे तुम्ही प्रचार केला आहे?
सर, आतापर्यंत मी आहे ना 5 ते 6 दिवस झालं गेली आहे ना वसंत तात्या मोरेच्या प्रचाराला मी पुण्यामध्ये गेलो, शिवाजी.